लातूर महानगरपालिकेच्या वतीने राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन, अनेक प्रलंबित प्रकरणे निकाली. लातूर शहर महानगरपालिका व विधी प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने महानगरपालिकेच्या आवारात राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये थकीत मालमत्ता धारक असलेल्या सहा हजार मालमत्ता धारकांना मनपाच्या वतीने नोटिसा पाठवण्यात आल्या होत्या. त्याला प्रतिसाद देत मालमत्ता धारकांनी मालमत्ता कराचा भरणा तडजोड करून केलेला असून या निमित्ताने मनपाच्या वतीने ऐंशी टक्के सूट देखील देण्यात आली असून जास्तीत जास्त मालमत्ता धारकांनी लोक अदालतीत येऊन तडजोड करून विशेष सूट घेऊन मालमत्ता कर भरण्याचे आवाहन महानगरपालिकेचे उपायुक्त पंजाबराव खनसोळे यांनी केलं आहे.
जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व लातूर शहर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने आज लोक अदा राष्ट्रीय लोक अदालतचं महानगरपालिका प्रांगणामध्ये नियोजन करण्यात आलेलं होतं आणि त्या अनुषंगाने सहा हजार थकबाकीदारकांना महापालिकेच्या वतीने नोटीस बजावण्यात आलेली होती आणि थकबाकीदारांनी निश्चितच या ठिकाणी महापालिकेच्या आवाहनास प्रतिसाद देऊन लोक अदालतमध्ये तडजोड करून आपला टॅक्स भरणा करत आहेत. आणि आजच्या दिवशी आम्ही शास्तीमध्ये ऐंशी टक्के सूटची जी आहे ती मोहीम आम्ही या ठिकाणी नागरिकांसाठी लागू केलेली आहे. ते उर्वरित थकबाकीदार व मालमत्ताधारक यांना आवाहन करतो की आज ऐंशी टक्के शास्ती सूट योजना लागू आहे, तरी या योजनेचा लाभ घेऊन आपण आपला टॅक्स भरणा करून प्रशासनास सहकार्य करावे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.